आमदार जोडले गेले आहेत. रोहितजी, खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीच्या या चर्चेमध्ये. आणि पहिला प्रश्न मला तुम्हाला हा विचारायचा आहे, मागचे 3 टप्पे आणि आजचा चौथा टप्पा, एकूणच मतदानाच्या टक्केवारीकडे पाहिलं तर ही मतदानाची टक्केवारी अपेक्षेप्रमाणे वाढलेली नाहीये. नेमकी याची कारणं काय वाटतात? आज चौथ्या टप्प्याचं मतदान काही तास शिल्लक राहिलेले आहेत हे पूर्ण व्हायला, आज तरी मतदानाची टक्केवारी वाढेल असं वाटतंय?
एकदा पारंपरिक जो BJPचा मतदार आहे तो काही प्रमाणात हवेवर चालतो, सोशल मीडियावर चालतो, तो मतदानाला बऱ्याच ठिकाणी आलेला नाही. राहिला प्रश्न काही ठिकाणी मतदार मोठ्या प्रमाणात तिथं आलेले आहेत, त्याचं मुख्य कारण असं अँटी इन्कम्बन्सी, म्हणजे जे कोणी भाजप बरोबर सत्तेत असणारे खासदार आहेत त्यांच्या विरोधात लोक आज मतदानासाठी तिथे येत आहेत. त्यामुळे ओव्हरऑल तुम्ही जर बघितलं तर वातावरण BJPच्या आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या विरोधात शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, युवांचं आहे आणि सामान्य लोकांचं आहे जे महागाईने त्रसलेले आहेत.
अगदी रोहित पवारजी, तुमचं या चर्चेमध्ये स्वागत आहे. आत्ताच तुम्ही काही वेळापूर्वी आरोप केलात की बीडमध्ये सत्तेचा गैरवापर केला जातोय, परळीमध्ये तर उत्माद अक्षरशः सुरू आहे. नेमका काय तुमचा आरोप आहे आणि काय नेमक्या घटना घडल्या ज्यावरनं तुम्ही हा आरोप केलाय?
बूथ ताब्यात घेतले जात आहेत आणि अधिकारी हे जे सत्तेत लोक आहेत जे बूथ ताब्यात घेण्याचा विचार करतायत नाही तर प्रयत्न करत आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात सहकार्य करतायत. आता बूथ ताब्यात घेणं म्हणजे काय, जे मयत आहेत, जे समजा कुणीतरी बाहेर राहत असेल जिल्ह्याच्या, अशा लोकांच्या नावावर मतदान हे ठराविक लोक करून घेत असतात आणि मग त्याच्यामुळे होतं असतं, लोक तिथं नसतात पण मतदान तरी होत असतं. आता पुण्यामध्येच तुम्ही जर बघितलं, जे पुणे जिल्हा अध्यक्ष आहेत काँग्रेसचं, त्यांच्याच नावावरचं मतदान हे कुणीतरी बोगस केलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने बोगस मतदान सगळ्याच ठिकाणी चालू आहे जे सत्तेत आहेत आणि खास करून बीडमध्ये तर उत्मात तिथं चालू आहे. लोकांना बाहेर ठेवलं जातं, बाहेर काढलं जातं. जे विरोधी पक्षाचे बूथ आहेत, जसं तिथं तुतारी, तिथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे उमेदवाराचे जे बूथवाले लोक आहेत त्यांना काढलं जाते. हे योग्य नाही सत्तेचा अशा प्रकारचा वापर करणं.
रोहितजी, तुम्ही या निवडणुकीकडे कशा अंगानं बघता हे मी तुम्हाला अशासाठी विचारतोय कारण पहिल्यांदाच अजित पवारांसारखा एक मातब्बर प्रतिस्पर्धी तुमच्यासमोर आलेला आहे. एकतर अजित पवारांच्या सोबत तुमचं राजकारण सुरू झालं होतं आणि आता तेच प्रतिस्पर्धी म्हणून समोर आलेले आहेत. थेट शरद पवारांना आव्हान दिलं जात आहे, तुम्ही शरद पवारांसोबत आहात, कशा पद्धतीने हे आव्हान वाटते? कोणत्या अंगाने ही निवडणूक तुम्हाला वेगळी वाटते इतर निवडणुकांपेक्षा?
अजितदादांचा राजकीय अनुभव हा 30-35 वर्षाचा आहे. माझा राजकीय अनुभव हा 5 वर्षाचा आहे. फक्त मला काय कळतं, लोकात जाणं कळतं, लोकांना विश्वासात घेणं कळतं, लोकांचं मत काय याचा एक काही प्रमाणात अंदाज हा येत असतो. हे जे काही इलेक्शन आता चालू आहे, जे लोक सत्तेत आहेत, जसं भाजप आणि मित्रपक्ष, त्यांच्याकडनं पैशाचा उतमात मोठ्या प्रमाणात केला जातोय. पुणे, त्यानंतर बारामती, शिरूर इथे गुंडांचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात केला गेला होता. त्यामुळे पैसा, गुंडागर्दी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची मदत मतदारांना अडचणीत आणण्यासाठी नाहीतर मतदारांवर दबाव आणण्यासाठी हा खूप मोठ्या प्रमाणात त्यांचा प्रयत्न केला होता. बीड या भागामध्ये आणि खास करून मराठवाड्यामध्ये बूथ कॅप्चर करणं, बोगस मतदान करणं हे खूप मोठ्या प्रमाणात केलं गेलं. त्यामुळे यंदा माझं असं एक मत आहे, 2004ला इंडिया शायनिंग हा विषय जो BJPने आणला होता आणि त्याला विरोध हा सामान्य लोकांनी अख्ख्या देशामध्ये केला होता, तशीच आजची परिस्थिती आहे. सत्तेत असणाऱ्या लोकांच्या विरोधात जनमत आहे. त्यामुळे 4 जूनला जेव्हा आपण सर्वजण TV समोर बसलेलो असू तेव्हा BJP या देशातून हद्दपार झालेली ही बघायला मिळेल आपल्या सगळ्यांना.
एक तुम्ही आत्ता मुद्दा असा मांडला की सत्तेचा गैरवापर सत्ताधाऱ्यांकडून केला जातोय. PDCC बँकेचं मी उदाहरण यासाठी घेईन, कारण गेल्या टप्प्यामध्ये तिथे मतदान ज्या वेळेला झालं तेव्हा अगदी रात्री मध्यरात्रीपर्यंत ही बँक सुरू होती असा आरोप तुम्ही केला होता आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही प्रसारित केले होते. तुमचा नेमका आरोप कोणावर आहे? कारण तुम्ही असं म्हणताय की मध्यरात्रीचं CCTV तपासात तुम्हाला अनेक खुलासे होते. कोण कोण त्या बँकेत गेले होते? तुमचा नेमका आरोप कोणावर आहे?
एकतर ती बँक अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली चालते. ती एक कोऑपरेटिव्ह बँक आहे, चांगली बँक आहे. शेतकऱ्याच्या हितासाठी त्या बँकेने आजपर्यंत काम केलेलं आहे. त्याच्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा त्याच्या हेड ऑफिससाठी शासकीय जमीन तिथं दिली आणि तिथं खूप मोठं हेड ऑफिस आहे. पण याच्यामध्ये आपण जर बघितलं तर त्या बँकेंनी जिल्हा सोडून आपले म्हणजे जे कार्यक्षेत्र आहे ते सोडून सुद्धा 700-800 कोटी रुपयाचं लोन काही प्रायव्हेट कारखान्यांना दिलेलं आहे. ते कारखाने कोणाचे याचा एक अभ्यास आपल्या सर्वांना करावा लागेल. आणि त्या दिवशी म्हणजे जेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान होतं आणि त्याच्या आदल्या दिवशी ती बँक रात्री 1-2 वाजेपर्यंत उघडी होती. 40 लोक तिथं आत बसले होते, डायरेक्टर स्वतः होते आणि मग तिथं पैशाचा मोठ्या प्रमाणात व्यवहार हा केला गेला होता असं आमच्या सगळ्यांचं मत होतं. आम्ही जेव्हा तिथं इलेक्शन कमिशनला पत्र लिहिलं, त्यांचं स्क्वॉड तिथं गेलं, स्क्वॉडलीसुद्धा सांगितलेलं आहे 40 लोकं आत होती, डायरेक्टरच्या खोलीमध्ये ये जा करत होते आणि काहीतरी चुकीचं चालू होतं. CCTV आम्ही मागितल्यानंतर आम्हाला मिळालं नाही असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही खालच्या लो लेवलचे जे अधिकारी त्यांच्याकडनं तो CCTV footage घेतलेला आहे. आता आम्ही इलेक्शन कमिशनला CCTV footage मागितलं आहे, पोलिसांना मागितलेलं आहे. ते जेव्हा फुटेज आपल्या हातात येईल तेव्हा आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल पैशाचा कसा वापर या इलेक्शनमध्ये तिथं केला गेला. PDCCच्या कर्मचाऱ्यांना तिथं ब्रांच अधिकाऱ्याला निलंबित केलं असं आम्हाला कळतंय, पण आम्ही त्यांना त्याच्यावर थांबणार नाही. हे डायरेक्ट वरपर्यंत हा विषय जाईल. शेतकऱ्यांनी ज्या विश्वासाने ही बँक काही नेत्यांच्या हातात दिली होती त्याचा गैरउपयोग हा केला गेला आणि त्याचा विरोध आणि निषेध आम्ही सर्वजण करतो.
तुम्ही मध्यंतरी भिवंडीमध्ये ज्यावेळेला प्रचाराला गेला होता त्यावेळेला तिथे तुम्ही एक असं वक्तव्य केलं होतं की अजितदादांनी आमचं कुटुंब फोडलं, पक्षचिन्ह चोरलं, पक्ष फोडला आणि या सगळ्याला अजितदादा जबाबदार आहेत आणि अजितदादांच्या कार्यपद्धतीमुळे हे सगळं घडलं असं तुमचं म्हणणं आहे. पण अजित पवारांचा आरोप असा आहे की शरद पवार हे मनमानी करतात, अजित पवारच नाहीत तर प्रफुल्ल पटेल असतील किंवा इतर नेत्यांचा सुद्धा बोलण्याचा सूर असा होता की शरद पवार असं भासवतात की सर्वानुमते निर्णय घेतला जातोय, मात्र ते स्वतःच निर्णय घेतात, त्यामुळे ही कार्यपद्धती, त्यामुळे ही पक्षफूट झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तुम्ही असं म्हणताय की अजित पवार याला जबाबदार आहेत.
अजितदादांनी, प्रफुल्ल पटेलांनी दुसरी बाजू सांगितली आहे का? अजितदादांवर EDनी कारवाई केली, CBIनी कारवाई केली. प्रफुल्ल पटेलांचं जे घर आहे ते EDनी ताब्यात घेतलं आहे. तिथं तटकरे साहेबांवर EDनी कारवाई केलेली आहे. आणि मुश्रीफ साहेबांचं आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की ते जर BJP बरोबर गेले नसते तर जेलमध्ये जावं लागलं असतं. आता ED आणि CBIची कारवाई तुमच्यावर झाली आणि मग आज तुम्ही त्याला पूर्णपणे पवारसाहेब जबाबदार आहेत. उलट तुमच्यावर कारवाई झाली, तुमच्याकडे पर्याय नव्हता म्हणून कुठेतरी तुम्ही पळून जाऊन BJP बरोबर सत्तेत गेलेला आहे. ही बाजू कुठेतरी लोकांना तुम्ही सांगा, नाही तर तुमचं धाडस असेल तर तो प्रयत्न तुम्ही करा. उगाच पवार साहेबांवर एखादा विषय ढकलून तुम्ही का मोकळं होत आहे? आज साहेबांच्या पाठीमागे अख्खा महाराष्ट्र आहे, सामान्य कार्यकर्ते आहोत, आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते पवार साहेबांबरोबर आहोत, कारण आम्ही विचाराबरोबर, साहेबांबरोबर आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी तिथं प्रयत्न करत आहोत. त्यामुळे अजितदादा आणि जे नेते सांगत आहेत ते सोयीचं राजकारण करत आहेत, स्वार्थी राजकारण करत आहेत, असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही ऐकलं असेल, शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यादरम्यान ते असं म्हणाले होते की काँग्रेस सारख्या पक्षामध्ये आता काही छोटे पक्ष विलीन होऊ शकतात, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची विचारधारा ही एकच आहे, त्यामुळे आम्हाला विचारधारेत आमच्या कोणताही पक्ष फरक नाही आहे. त्यांचं हे वक्तव्य म्हणजे कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काँग्रेसमध्ये विलीन करण्याचे संकेत मानले जात आहेत. तुम्ही या वक्तव्याकडे कसं पाहता?
पवार साहेबांनी कुठेही असं सांगितलं नाही की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाला आम्ही विलीन करू. त्यांनी सांगत असताना एक जनरल स्टेटमेंट केलेलं आहे. आता ते जनरल स्टेटमेंट हे अख्ख्या देशाला लागू होतं, त्यामुळे त्यांनी जे काही भाकीत केलं आहे ते स्वतःच्या पक्षाबद्दल नसून ते जनरलाइज स्टेटमेंट होतं, ते कुठेतरी आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे.
शरद पवारांनी जे भाकीत केलं किंवा जे स्टेटमेंट केले ते जनरल आहे, पण त्यावर पंतप्रधानांनी त्या स्टेटमेंटची दखल घेतली आणि त्या पंतप्रधानांनी त्यावर एक ऑफर दिलेली आहे की आमच्यासोबत या, तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील. मोदींच्या या ऑफरकडे तुम्ही कसं बघता? आता तुम्ही शरद पवारांच्या याच्यावर फारसं भाष्य करत नाहीत, पण मोदींची ही ऑफर, त्याबद्दल तुमचं मत काय?
आता नाही, मग दुसऱ्या अर्थाने आपल्याला असंही सांगता येईल की कदाचित मोदी साहेबांना कुठेतरी शब्दात अडकवण्याचा प्रयत्न हा साहेबांनी केला आणि मोदी साहेबांना ते इतके चांगले ओळखतात की पवार साहेबांनी एखादा शब्द नाही तर स्टेटमेंट केलं, मोदी साहेबांची टीम आणि मोदी साहेब ती स्टेटमेंट बघून काहीतरी बोलतील आणि ते बोलल्यानंतर एकच अख्ख्या देशाला संदेश गेला की मोदी साहेब आणि भाजप आता कुठेतरी घाबरलेलं आहे आणि त्या अनुषंगानेच आकडेवारीची गोळाबेरीज करण्यासाठी ते उद्धव ठाकरे साहेबांनी आपल्याकडे बोलवत आहेत, शरद पवार साहेबांनाही ते आपल्याकडे बोलवत आहेत. त्याच्यावरूनच एक गोष्ट कळते, कुठेतरी भाजपच्या पायाखालची वाळू आता सरकायला लागलेली आहे.
पण मोदींच्या या वक्तव्यामुळे एक वेगळे सुद्धा राजकीय अर्थ त्याचे काढले जात आहेत. जर मोदी असं म्हणत असतील की, म्हणजे त्यांनी थेट जरी नाव घेतलं नसलं शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंचं, तरी एक प्रकारे त्यांनी ऑफर दिलेली आहे. त्यांना असं वाटतंय का की अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊन आपल्याला राजकीय फायदा म्हणावा तसा दिसत नाहीये, म्हणून कदाचित ही चाचपणी मोदींकडनं केली जाते का?
माझं एकच मत आहे, एकतर भाजपने गेल्या 10 वर्षामध्ये या देशाच्या हितासाठी काही केलेलं नाही, त्यामुळे खऱ्या अर्थाने सामान्य लोक भाजपच्या विरोधात गेलेली आहेत. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर 2014 पासून देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या लेवलला राजकारण खालच्या लेवलला नेलेलं आहे त्यामुळे लोक त्यांच्यावर चिडलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जी काही भाजपची आजची परिस्थिती आहे त्याला 50% तरी कुठेतरी मला असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब हे जबाबदार आहेत. आणि सगळ्याच गोष्टी बघितल्यानंतर मोदी साहेबांना आता कुठेतरी कळायला लागलं आहे की आपल्याला आकडे मिळणार नाही, आपण 200च्या पुढं जाणार नाही आणि स्वतः भाजप म्हणून आपण 200च्या पुढे जाणार नसेल तर अनेक मित्रपक्ष आपल्याला लागतील. आणि या देशामध्ये एकच असा व्यक्ती आहे जो आकडेवारी योग्य पद्धतीने बसू शकतो, ते सुद्धा भाजपच्या विरोधात, ते म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. आणि त्या अनुषंगानेच कुठेतरी पवार साहेबांना आपलंसं करायचं, नाहीतर कुठेतरी एक मीडियाला लोकांचं मत विचलित करण्याचा प्रयत्न हा मोदी साहेबांकडनं केला जातोय, पण त्यांना याबाबतीत यश येणार नाही. शेवटचे काही दिवस आहेत या देशाचे पंतप्रधान म्हणून मोदी साहेबांना आपल्या सगळ्यांना बघण्याचे.
रोहितजी, या निवडणुकीमध्ये आणखी एक फॅक्टर महत्त्वाचा आहे, तो म्हणजे भाजपने जरी म्हणजे चर्चा ही फक्त 4 प्रमुख पक्षांची, 5 प्रमुख पक्षांची होते, पण दोन फॅक्टर यात महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे वंचित आघाडी आणि दुसरा म्हणजे मनसे. या दोन्हीबद्दल माझे बॅक टू बॅक प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे तो वंचित संदर्भातला आहे. प्रकाश आंबेडकर खरं तर महाविकास आघाडीसोबत जागा वाटपामध्ये सहभागी झाले होते, त्यांनी अनेक राऊंड्स पण या चर्चांचे पार पडले, मात्र समाधान न झाल्यानं ते आता वेगळे लढले. सुरुवातीपासून त्यांच्याबद्दल असं म्हटलं जात होतं की भाजपची बी टीम आहे वंचित, आणि गेल्या निवडणुकीत ते प्रामुख्यानं दिसून आलं होतं. या निवडणुकीत सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी तीच भूमिका अप्रत्यक्षरित्या का होईना घेतलेली दिसते आहे. वंचितच्या या सगळ्या राजकारणाबद्दल तुमचं काय मत आहे?
एकतर वंचितली बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. पण नेहमी नेहमी मी हेच म्हणत आलेलो आहे की वंचित आघाडी जर सेपरेट लढली तर दुर्दैवाने जे मतदान हे संविधानाच्या बाजूली आणि जे लोक संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणजे भाजप, त्याच्यामध्ये मतात विभाजन हे होत असतं आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्याचा फायदा हा कुठंतरी भाजपला होत असतो. त्यामुळे आमच्या सगळ्यांचा प्रयत्न होता, मी तर फार लहान पडतो, की वंचितले आपल्याबरोबर एकत्रित यायला पाहिजे होतं, ते आले नाहीत. ठीक आहे, आता लोकसभा संपत चाललेली आहे, महाविकास आघाडीला कमीत कमी 35 तर खासदार निवडून येणारच आहेत, पण विधानसभेला कुठंतरी वंचितली याबाबतीत सकारात्मक विचार करावा. आणि माझं एक मत आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांची जी पुढची पिढी आहे त्यांनी कुठंतरी येत्या काळामध्ये आमदार बनून आमच्याबरोबर विधिमंडळामध्ये काम करावं.
अगदी रोहित पवारजी, एक शेवटचा प्रश्न माझ्याकडून मनसे संदर्भातला आहे. मनसेचे राज ठाकरे आता या सगळ्या प्रचारात सहभागी झालेत. 17 तारखेला मुंबईत मोदींसोबत त्यांची सभा सुद्धा होते. मनसेचा जोर मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये काहीसा आहे आणि त्याचा फायदा महायुतीला होईल असं बोललं जाते. पण मी वेगळ्या प्रश्नाकडे येणार आहे. राज ठाकरे यांचं असं म्हणणं आहे की राजकारणात जी जातीयता आली ती प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उदयानंतर आली. ओबीसी मराठा, ओबीसी विरुद्ध मराठा असेल किंवा SC ST विरुद्ध मराठा असेल, या सगळ्या जातीयवादाला कारणीभूत राष्ट्रवादी आणि कुठेतरी त्यांचा रोख हा शरद पवारांकडे दिसतोय. राज ठाकरेंचा हा आरोप ते जाहीर सभांमधून करतायत, त्याला तुमचं काय उत्तर असेल?
मी एवढंच म्हणेल, काल परवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजितदादांना काय म्हणलं? अभिमन्यू म्हणलं. आता अभिमन्यूची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अभिमन्यू आत जाणं त्यांना माहीत होतं, पण बाहेर येणं माहीत नव्हतं. त्याचा अर्थ भाजपा नेत्यांना जवळ करताना हळूहळू राजकीय दृष्टिकोनातून संपवतं. अजितदादांचं जे काही दुर्दैवाने झालं, तसंच आत्ता राज ठाकरे साहेबांनी भूमिका भाजपच्या बाजूला घेतली. कुठल्याच त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना ते आवडलेलं नाही. आता राहिला प्रश्न जातीवादाचा. विषय एवढाच आहे की जेव्हा राष्ट्रवादी ही निर्माण झाली होती, आदरणीय पवार साहेबांनी ती निर्माण केली, राष्ट्रवादीने पुरोगामी विचार पुढे नेला, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढे नेला, विकासाचा मुद्दा पुढे नेला. आता विकास आणि विचार जर राष्ट्रवादीबरोबर असेल तर याला काउंटर कसं करायचं? तर मग दुर्दैवाने भाजपने केलं असं की जातीवादाकडे जास्त लक्ष दिलं, जातीय तेढ निर्माण केला, जाती धर्मामध्ये तिथं वाद निर्माण केला. म्हणजे जे राज ठाकरे साहेब म्हणत आहेत की राष्ट्रवादीमुळे जातीवाद वाढला, ते तसं नसून राष्ट्रवादीला अडचणीत आणण्यासाठी भाजपने मोठ्या प्रमाणात जातीवाद निर्माण केला सत्तेत येण्यासाठी, असं कुठेतरी राज ठाकरे साहेब बोलण्याचा प्रयत्न करत असावेत असं मला वाटतं. कारण राज ठाकरे साहेबांची अडचण झाली, 19ला BJPच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली आणि आत्ता त्यांच्या मनामध्ये BJPच्या विरोधात बोलायचं आहे पण ते बोलता येत नाही, म्हणून रीड बिटवीन the lines असं काहीतरी राज ठाकरे साहेब बोललेत असं मला वाटतं.
अगदी रोहित पवारजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपण पाहतोय रोहित पवार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे हे आमदार आहेत, तरुण नेते आहेत आणि प्रचारादरम्यान स्टार प्रचारक म्हणून त्यांनी राज्यभरात प्रचार केला. अनेक मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे.